हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे, आज सगळ्यांना सुट्टी आहे. सो झोपलेत सगळे, मी लवकर उठले, पाणी भरायचं होतं, सो ते झालं. आणि ना खूप वेळेचे विचार करते की क्लिनिंग करायला काढू की नको, त्यामुळे वाट बघितली. छान बाहेर वातावरण छान आहे, सूर्य दिसतोय थोडा थोडा, म्हणजे पाऊस येणार नाही. सो चला आज किचनचं क्लिनिंग करायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सो आता काय काय कसं कसं होतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. सो चला.
सगळ्यात पहिले तर आधी किचन किती खराब झालेलं होतं हे तुम्ही बघितलं असेल. चला हळूहळू सुरुवात करूया, कारण की किचन एका दिवसात होणं शक्यच नाही आहे. आता सगळ्यात पहिले इथे ॲल्युमिनियमचे डबे मी घासायला घेतले, कारण की हे घासण्यासाठी वेळही जास्त लागतो आणि व्यवस्थित सुकलेही पाहिजे, ऊनही लागलं पाहिजे, कारण की यामध्ये आपण जे काही उन्हाळी वाळवण असतो म्हणजे कुरडया पापड्या वगैरे या सगळ्या गोष्टी ठेवत असतो. सो त्यामुळे हे व्यवस्थित जर सुकले नाही आतून तर त्याला आपण जे काही पदार्थ ठेवलेले असतात ते बऱ्याचदा खराब होतात आणि असं आमच्यासोबत एकदा दोनदा झालेलं आहे. त्यामुळे ना ऊन असल्याशिवाय डबे घासणं म्हणजे मी करतच नाही, घासतच नाही ते. तर आता इथे घासून घेते. आता ही पद्धत जी आहे ती आहे सासूबाईंची पद्धत. सो कशी ती सांगते, कारण की लॅफ्ट किचनच्या वरचा जो लॅफ्ट आहे त्यावरती बरोबर हे डबे असतात आणि जी काही सगळी पद्धत आहे म्हणजे तेल वगैरे जे आहे ना ते सगळं वाफ त्याच्यावरती जाते. त्यामुळे ना सगळ्यात पहिले विम लिक्विडने आम्ही घासून घेतो. घासल्यानंतर एक बाजारामध्ये एक बघू शकता तो एक वेगळा साबण मिळतो, ब्राऊन कलरचा आहे. त्या साबणाने घासले ना तर अगदी मस्त असे ते डबे निघतात आणि घासल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्यांनी जुना वगैरे बनियान असेल तर त्याने तुम्ही नक्की पुसू शकता. त्यामुळे काय होतं, पाण्याचे डाग त्यावरती राहत नाही आणि डबा एकसारखा दिसतो. म्हणजे जर डबा डायरेक्ट वाळत घातला ना तर ते थेंब जे आहे ना त्याचे डाग दिसतात ॲल्युमिनियमच्या डब्यांवरती. बरेच लोक हे करतात. सो जर तो ब्राऊन कलरचा साबण नाही मिळाला ना तर कुठलाही आंघोळीचा साबण म्हणजे जो तेलकट असतो त्या साबणाने ते डबे घासले ना तरीही छान निघतात. आता ही आईंची पद्धत आहे आणि लग्न झाल्यापासून मी तशीच पद्धत फॉलो करत असते. चला ते डबे घासून झाले, त्यानंतर घेतले स्टीलचे डबे घासायला. आता किचन काढायचे पण सगळ्या गोष्टींना मी सिस्टमॅटिक काढते, जेणेकरून आहे ना पसारा पण होणार नाही आणि व्यवस्थित सगळं ठेवलं पण जाईल. आता सगळे झोपलेले आहे ना त्यामुळे ही गोष्ट निवांत मी एकटी करू शकते. पसारा काढायला अजिबात काहीही वाटत नाही, पण ज्या वेळेस पसारा लावण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र डोकं खराब होतं. त्यामुळे ना जसं थोडंसं असा विचार करून या गोष्टी मी जरा करायला घेतल्या यावेळेस तरी.
त्यानंतर ना इथे बाहेर आमच्याकडे जागा आहे जिथे धुणं भांडी करायची जागा अगदी छोटीशी आहे, पण ठीक आहे, एक मी बसू शकते एकटी तिथे. आम्ही धुणं वगैरेही तिथेच धुतो. सो त्या ठिकाणी मग भांडी वगैरे घासली आणि हॉलमध्ये सगळी अशी पसरवून दिली. बाहेर ऊन येत नाही तोपर्यंत मग भांडी बाहेर ठेवता येणार नव्हती, त्यामुळे म्हटलं चला भांडी सगळी फॅनखाली सुकतील आणि नंतर मी उन्हामध्ये ठेवणार होते थोडे थोडे बॅचेस करून. सो सगळे स्टीलचे डबे, त्यानंतर स्टीलची ताटं, डब्यांची झाकणं या सगळ्या गोष्टी इथे घासून घेतल्या आणि सकाळी 9 वाजेपर्यंत ऑलमोस्ट माझी सगळी भांडी इथे घासून झालेली होती, जे की तुम्ही बघू शकता. त्यानंतर ना ऑल सरफेस क्लीनर हे जे मी ऑनलाईन बघितलं होतं आणि ते मागवलेलं आहे या खिडकीसाठी आणि या खिडकीवर ना पेंट पण केलेला होता, तो मला घालायचा आहे, त्यामुळे तिथे मी मारणार होते. त्याआधी म्हटलं या रॅक घासून घेऊया, कारण की त्या उन्हात छान सुकतील आणि त्यानंतर किचन क्लीन करायला घेईल. असं सगळं काही प्लॅनिंग केलं आहे. आता तशाच प्लॅनिंगनुसार मी माझं किचन क्लीन करते. चला, स्टीलची रॅक घासायला इथे सोपी जागा पण आहे, म्हणजे जागेमध्ये ती मावते पण आणि कारण की बरेच तिच्यावरती डाग वगैरे पडलेले होते, त्यामुळे तीच डायरेक्ट घासूनच घेतली आणि नळी लावून इथं स्वच्छ धुवूनही घेता येतं. ऊन येतं त्यामुळे ती उन्हात तिथेच ठेवली. त्यानंतर ही आहे मोठी रॅक आणि जसं की तुम्ही बघितलंच असेल आमच्या घरात किचन ट्रॉल्या वगैरे काही नाही आहे, रॅक आहे आणि त्या रॅकवरती व्यवस्थित असं सगळं साहित्य बसतं. सो ही रॅकला आम्ही ना 2 ते 3 वर्षापूर्वी व्हाईट कलर दिलेला होता, त्यामुळे त्याचा लुक आणखीनच सुंदर झाला. रॅक धुण्यापूर्वी ना सगळ्यात पहिले लागलेलं काही जे जाळं वगैरे होतं ते सगळं काढून घेतलं. भिंती वगैरे तशा काही जास्त खराब नव्हत्या, त्यामुळे जास्त आम्ही कलर लावलेला असतो त्यामुळे भिंती वगैरे धुवायचं जास्त नाव घेत नाही, नाहीतर उगाच त्या भिंतीही खराब होतात. त्यानंतर ना ही जी रॅक होती ना यावरतीही मी हा स्प्रे मारला, कारण की बरेचसे तेलकट तिच्या झालेले होते आणि बघू शकता 2 मिनटानंतर पुसल्यानंतर मस्त असं ते व्हाईट निघत होतं. म्हणजेच आहे ना हा जो आपण स्प्रे मागवलेला होता तो बऱ्यापैकी काम करतो आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सगळी रॅक मी इथे क्लीन करून घेतली. याआधी ना मी विम लिक्विडने घासून वगैरे घ्यायची, पण आता या स्प्रेमुळे मला असं वाटतंय की हे काम जरा सोपं झालेलं आहे आणि खरंच खूप छान पद्धतीने सगळं काही तेलकट डाग वगैरे लागलेले होते ना ते निघू शकतात. आणि ना ही रॅक इतकी हेवी आहे की त्यावरती मी उभं राहून पण ती पुसू शकते, इतकी हेवी आहे. त्यामुळे कोणाला द्यायचं मन तर होत नाही आणि देऊ पण नाही शकत, कारण की तिच्यावरती खूप जास्तीचं सामान बसतं. सो चला, रॅक वगैरे सगळं क्लीन झालं आहे. आता फक्त लॅप राहिला होता आणि मग काय, मिस्टरही आले मदतीला, मुलंही आले आणि आम्ही चौघांनी मिळून पहिल्यांदा किचन क्लीन केला असेल. प्रत्येक वेळेस ना मला सतत एकटीलाच हे करावं लागायचं, कारण की हे सगळं खाली घेणं, वरती ठेवणं, याला जर जोडी असेल ना ही गोष्ट करायला तर काम खूप लवकर होतं. आता हे सगळे बाहेरून खेळून आले होते, त्यामुळे त्यांच्या आंघोळी बाकी होत्या, म्हणूनच म्हटलं चला थोडी हेल्प करा. त्यानंतर सगळ्यांनी मला हेल्प केली. ते वरचं सगळं जे काही आहे ना स्वच्छ आम्ही धुवून वगैरे काढलं आणि त्याच्याखाली आम्ही काहीतरी पुष्टे ठेवलेले असतात, जेणेकरून त्यावरती डबे वगैरे ठेवता येतील. सो ते सगळं वरचं क्लीन करून झालं आणि आता राहिले होतं फायनली हे किचन आणि किचनची खिडकी, टाईल्स वगैरे. यावरती सगळ्यात पहिले स्प्रे मारला. स्प्रे मारताना ना तुम्ही म्हणजे नाकाला मास्क वगैरे लावावाच लागतो, पण माझ्याकडे काही इतक्या याच्यात मला सापडत नव्हता, त्यामुळे मी नाक असंच हाताने दाबून घेतलं. 2 मिनटं आपल्याला हा स्प्रे मारल्यानंतर ठेवायचा आहे आणि नंतर घासून घेतलं तरी चालेल, पण मला याचा रिझल्ट बघायचा होता म्हणून मी पहिले कपड्याने पुसून घेतलं. तर खरंच कपडा पूर्ण तेलकट झालेला होता. जे काही होतं ना ते खूप इझिली निघून गेलं. तरी पण आपलं मन असं असतं ना की चला निघालं आहे, पण आपण मस्त असं विम लिक्विडने मी सगळीकडे घासून घेतलं आणि पाईप लावला, त्याने सगळी जी किचन वगैरे होतं ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं. आणि डायरेक्ट पाणी टाकलं ना की किचन कसं छान निघतं आणि आपलंही जरा समाधान होतं. खिडकी आतून बाहेरून दोन्ही बाजूने छान स्वच्छ करून घेतली. खिडकीचे पाईप स्वच्छ केले आणि खिडकीचे जे काही असते ना त्याच्यामध्ये भरपूर अशी धूळ साचलेली असते, त्यामुळे पाईपने प्रेशरने पाणी टाकलं की ती धूळ आपोआप पाण्यासोबत बाहेर येते आणि त्यामुळे क्लीन करणंही सोपं होतं. सगळं क्लीन झालं होतं. आता किचन ओटा जो आहे तोही स्वच्छ घासून घेतला आणि मग त्यानंतर बाकीच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या करायला घेतल्या. किचन एका दिवसात कधीच क्लीन होऊ शकत नाही, म्हणजे जर माणसं सोबत असतील तर होऊ शकतं, पण आता मी एकटीच किती करणार ना, त्यामुळे मला हळूहळू सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर करायच्या होत्या. कारण की डीप क्लिनिंग जी आहे ती एकतर उन्हाळ्यात होते, नाही तर दिवाळीत होते. इतर वेळेस जी नॉर्मल क्लिनिंग होते त्यावेळेस ठीक आहे, पण ज्या दिवाळीचे असले ना का तिला मला 2 ते 3 दिवस हमखास लागतातच. त्यामुळे ही जी क्लिनिंग आहे ना ती मी निवांत जरा छान करायची होती, त्यामुळे मी आत्ताच लवकर थोडीशी करायला घेतलेली आहे. आणि छान किचन वगैरे क्लीन झालं. त्यानंतर तर डबेही छान सुकत आहे आणि गॅलरीत पण डबे बरण्या ज्या प्लास्टिकच्या होत्या त्या गॅलरीत ठेवल्या, काचेचे पण ठेवलं, जेणेकरून तिथे ऊन आलं पाहिजे आणि उन्हामध्येच त्या सुकवायच्या होत्या.
एखाद्या वेळेस स्टीलचे किंवा ॲल्युमिनियमचे डबे जर सुकले नसेल प्रॉपर, आपल्याला गार लागत आहे, तर त्यावेळेस मी ते गॅसवरती थोडंसं हे करते की जेणेकरून डबे छान गरम होतात आणि त्यामध्ये अजिबात गारवा राहत नाही. पण तसं आपण काचेला आणि प्लास्टिकला नाही करू शकत, त्यामुळे ते प्रॉपर उन्हात सुकवायचे होते. मग म्हणून मग ते जरा मी बाजूलाच ठेवले की ठीक आहे, ते जर आज नाही सुकले तर ते उद्या काही सुकवणार होते. किचन ओटा क्लीन करता करता इथे गॅसही छान स्वच्छ धुवून घेतला आणि आजच्या दिवशी ना मग त्यानंतर हा मागचा जो दरवाजा आहे आमचा तोही घासून घेतला. दरवाजाच्या कड्या, जी काही आपली चौकण असते, चौकट जी घराची, तीही व्यवस्थित, भरपूर धूळ असते अशा या गोष्टींमध्ये. आणि आजच्या दिवशीच आता भांडी वगैरे लावायच्या आधीच हे सगळं क्लीन करते, जेणेकरून नंतर पाणी किंवा धूळ इकडे सगळं उडणार नाही. सो हे सगळं झाल्यानंतर ना त्याचबरोबर आमचा किराणाही आणलेला नव्हता, त्यामुळे मग भांडी बरीच रिकामी होती. लावणं मला सध्या यावेळेस सोपं होणार होतं. किराणा भरपूर आधीच आणलेला असला की तो वेगळा काढायचा, त्यानंतर ठेवायचा, त्यामुळे ते लावायला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं. आता बरेच डबे रिकामे आहेत. दुपारचं जेवण झालं आणि ना जेवण वगैरे झाल्यानंतर डबे वगैरे भरण्यासाठी घेतले. आता ॲल्युमिनियमच्या डब्यांमध्ये सगळं आम्ही उन्हाळी वाळवण ठेवत असतो. मग कुरडई, पापड, वेगवेगळ्या प्रकारचे पापड्या, उपवासाचे पदार्थ, मिरची मसाले असं सगळंच काही आलं. बऱ्यापैकी गोष्टी संपलेल्या होत्या, कारण की मी बनवतानाच मुळात आहे ना थोड्या बनवते, कारण की प्रत्येक वर्षी फ्रेश अशा बनवता आल्या पाहिजे आणि जास्त क्वांटिटीमध्ये मला तरी बनवता येत नाही. त्यामुळे मला जसं जमेल तसं कमी क्वांटिटीमध्ये पण अगदी व्यवस्थित असं बनवत असते. थोडं थोडंच बनवते, जेणेकरून ते फक्त वर्षभर पुरेल आणि पुढच्या वर्षीसाठी मी नवीन आणि फ्रेश आणि प्रत्येक वेळेस ना वेगळं काहीतरी ट्राय करण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे जास्तीचं बनवून ते संपत नाही आहे, त्याचा कंटाळा आला आहे आणि उगाच टाकून देण्यापेक्षा कमी बनवलेलं कधीही बरं, असंच सध्या माझं आहे. त्यानंतर ना तुमच्याकडे ही पद्धत आहे का? डब्यांना अजूनही आम्ही बरेच लोक पेपर लावतात, पण पेपरच्या ऐवजी प्लास्टिकची पिशवी लावल्याने दिसायलाही ते जरा बरं दिसतं. सो त्यामुळे मी प्लास्टिकची पिशवी अशा पद्धतीने लावते. आता लावताना पहिली वेळ ज्यावेळेस असते ना त्यावेळेस आपल्याला थोडंसं म्हणजे हे वाटू शकतं की बसत नाही वगैरे, पण एकदा की डब्याला लावलं त्यानंतर त्याला बरोबर तो डबा तसा आकार घेतो आणि ते व्यवस्थित असं त्या डब्यामध्ये ते जे कवर आहेत ना प्लास्टिकचं ते व्यवस्थित त्याला बसतं. सो अशा पद्धतीने ना आमच्याकडे अजूनही ही पद्धत आहे. आता तुमच्याकडे आहे की माहीत नाही, पण गावाकडे अजूनही या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्यानंतर त्यावरती नावं टाकणं, जेणेकरून आपल्याला कुठला डबा कोणत्या डब्यात काय ठेवलेलं आहे या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आता हे सगळे डबे झालेले होते, ते सगळे आधी आणून ठेवले आणि यामध्ये मला अनुने मदत केली होती, त्यामुळे मग सतत वरखाली करण्याची गरज पडली नाही. मागचा जो कुकर आहे ना तो आमचा 9 लिटरचा आहे. यामध्ये पातेले आहेत, याला ना मी दरवर्षी प्लास्टिकची पिशवी बदलत असते. कधी इमर्जन्सी असेल तर तो कुकर वगैरे कामं येतो. स्वच्छ धुवून आणि अशा पिशवी रॅप केली ना का तो अजिबात खराब होत नाही आणि घेतल्यानंतर तो आपल्यालाही जरा बरं वाटतं की हां व्यवस्थित आहे आणि क्लीन आहे. अशा पद्धतीने न लागणारे भांडेही काही याच्या मागे ठेवलेले असतात. एक्स्ट्राचे काही ताटं आहेत वगैरे या सगळ्या गोष्टी एक्स्ट्राच्या याच्या मागे ठेवते आणि पुढे नंतर डबे ठेवले जातात. आता डबे ठेवण्याची पण एक मस्त पद्धत आहे, अशी सिस्टमॅटिक एकामागे एक ज्या हाईटनुसार आम्ही डबे ठेवतो. आणि इथे ना आमचं चाललं होतं की याचा कुठला नंबर आहे या डब्याचा किंवा यामागे बरोबर वस्तू बसतील का, असं सगळं नियोजन लावण्याचं काम इथे चाललेलं होतं. त्यामुळे आणि डब्यांची लाईन इतकी एकसारखी आहेत ना, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, आणि सगळ्या लॅफ्टवरती बरोबर इथे डबे बसतात. खरं तर हे डबे आम्हाला द्यायचे होते आणि इथे स्टीलच्या ज्या काही टाक्या असतात म्हणजे आम्ही त्याला पंचपात्री म्हणतो, ते मला इथे ठेवायचं होतं. पण नंतर मिस्टरांचं मत बदललं की तू यामध्ये असंही वाळवणाचंच ठेवते, कारण की ॲल्युमिनियम सध्या आम्ही सगळ्याच गोष्टीतून म्हणजे कढया वगैरे जे काही होतं ते सगळंच काढून टाकलं, ॲल्युमिनियममध्ये खायचं नाही. पण नंतर ते म्हणत होते की यामध्ये आपण काही गरम थोडी करत आहोत, फक्त डब्यांमध्ये साठवायसाठी आपण हे डबे ठेवलेले आहे. त्यामुळे मग पुन्हा तसेच ठेवले आणि पण दिसायला छान दिसतं, पण असं वाटत होतं की काढून टाकावं, चला बघूया नंतर कधीतरी. त्यानंतर बाकीचा पसारा होता तो सगळा ठेवायचा होता, पण आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही शेअर करेल, काय केलं वगैरे, कसं किचन दिसतंय आणि किचनचा लुकही त्यावेळेस तुम्हाला कळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सो चला उद्या भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये आणि बऱ्याच काही काही गोष्टी असणार आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि बघू शकतात आज मला सगळ्यांनीच लहानांपासून